नमस्कार मंडळी, आपण सगळेच गणपती बाप्पा मोरया असं नेहमी म्हणतो, पण तुम्हाला माहिती आहे का, गणपती बाप्पांची अनेक नावे आहेत आणि त्याचं प्रत्येक नाव त्याच्या शक्तीचं आणि रूपाचं प्रतीक आहे. चला तर मग आज जाणून घेऊया बाप्पांची काही प्रसिद्ध नावं आणि त्यांचा अर्थ. गणपती म्हणजे सर्व गणांचा अधिपती. गण म्हणजे देवांचा समूह, बाप्पा त्यांचा प्रमुख आहे. दुसरं नाव आहे विनायक, म्हणजेच विघ्नांवर विजय करणारा. विनायक म्हणजे अडथळे दूर करणारा, म्हणूनच शुभ कामांच्या आधी गणपतीची पूजा होते. तिसरे नाव आहे एकदंत, ज्याला एकच दात आहे असा. बाप्पाच्या युद्धात एक दात मोडला होता, पण त्याने तो अभिमानाने स्वीकारला, त्यामुळे त्याचे नाव एकदंत पडले. त्याची एक आख्यायिका आहे, ती तुम्ही वर दिलेल्या व्हिडिओमध्ये नक्की पाहू शकता. हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तो व्हिडिओ नक्की पहा. पुढचं नाव आहे गजमुख, हत्तीचा चेहरा असलेला देव. गज म्हणजे हत्ती. हे रूप शक्ती, बुद्धिमत्ता आणि सौम्यता दर्शवतं. लंबोदर म्हणजेच ज्याचे पोट खूप मोठे आहे असा, म्हणजेच बाप्पांचं पोट खूप मोठं आहे, ज्याच्यामध्ये संपूर्ण विश्व सामावलेलं आहे. सहावे नाव आहे विघ्नहर्ता. आपल्या भक्तांच्या जीवनातील संकटे, विघ्न दूर करणारा म्हणजे बाप्पा. सातवं नाव आहे धूम्रवर्ण, ज्याचं शरीर धुसर राखेच्या रंगासारखं आहे असं धूम्रवर्ण. धूम्रवर्ण म्हणजे गहन ज्ञानाचं आणि तटस्थतेचं प्रतीक. हे नाव आपल्या मनाच्या शांततेची आठवण करून देतं. आठवे नाव आहे विघ्नराजेंद्र. सर्व विघ्नांचा अधिपती आणि नाश करणारा असा विघ्नराजेंद्र म्हणजे तो जो संकटांचा, अडथळ्यांचा राजा आहे आणि त्याचा नाश करून भक्तांचा मार्ग मोकळा करतो असा विघ्नराजेंद्र. पुढचं नाव आहे सिद्धिविनायक. सिद्धी म्हणजे यश देणारा, ज्याच्या कृपेमुळे तुमच्या कामात यश मिळतं असा सिद्धिविनायक. आणि शेवटचं नाव म्हणजे मंगलमूर्ती. शुभतेचं मूर्त रूप असलेला मंगलमूर्ती. घरात बाप्पा आल्यावर सुख, शांती आणि समृद्धी नक्कीच येते. बाप्पाच्या प्रत्येक नावात एक आशीर्वाद आहे. तुमचं आवडतं नाव कोणतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच भक्तिपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर दाबा. गणपती बाप्पा मोरया.